अ, मी गट शिक्षणाधिकारी डॉक्टर योगेश सावळे, पंचायत समिती शहादा, जिल्हा NANDURBAR. अ, शहादा तालुक्यात अ, वसंतराव नाईक येथे चौतीस झिरो दोन या केंद्रावर अ, टायपिंग परीक्षा सुरू होती आणि अ, या परीक्षेसाठी एकूण पंचवीस विद्यार्थी प्रवेशित होते. त्यापैकी चोवीस विद्यार्थी उपस्थित होते, एक विद्यार्थी गैरहजर होता. तर या चोवीस विद्यार्थ्यांपैकी पंधरा विद्यार्थी अ, डमी असल्याची माहिती मला नायब तहसीलदार अ, शैलेंद्र गवते साहेबांकडनं मला मिळाली. तत्पूर्वी शैल शैलेंद्र गौरे गवते साहेबांना अध्यक्ष अ, माननीय अध्यक्ष साहेब, अ, परीक्षा परिषद पुणे अ, यांचे अ, यांच्याकडनं एक गोपनीय माहिती मिळाली होती. त्यांनी त्यांच्या गोपनीय माहितीनुसार अ, गवते साहेबांना पाठवलं होतं आणि त्या छाननीमध्ये अ, पंधरा विद्यार्थी अ, डमी असल्याचं आम्हाला निदर्शनास आलं. आम्ही या पंधरा विद्यार्थ्यांवर अ, शिस्तभंगाची म्हणजे एक डिबार अ, ची प्रोसेस केलेली आहे. पुढील अ, ज्या परीक्षा होतील तर त्यांच्यासाठी त्यांना प्रतिबंध करण्यात आलेला आहे आणि या संदर्भात अ, जो काही अहवाल आहे तो आम्ही परीक्षा परिषदेकडे पाठवला आहे.